Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सुंदरबाग छोटे व्यापारी संघटनेच्या अध्यक्षपदी दिपक खटावकर, उपाध्यक्षपदी प्रशांत औताडे. इचलकरंजी शहर सुंदरबाग छोटे व्यापारी संघटनेची सुंदरबाग येथे पंचवार्षिक बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या बैठकीसाठी छोटे व्यापारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील व इचलकरंजी महानगरपालिका फेरीवाला समिती सदस्य सतीश नायडू यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर बैठकीमध्ये विविध विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच इचलकरंजी महानगरपालिका फेरीवाला समितीच्या सदस्यपदी दीपक पाटील, सतीश नायडू, मनीष नायडू व कोतमिरे यांची निवड झाल्याबद्दल संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर सोळा वर्ष संघटना स्थापन झाल्यापासून संघटनेसाठी कार्यरत असणारे दीपक खटावकर यांची संघटनेच्या अध्यक्षपदी बिनविरोध फेरनिवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी प्रशांत औताडे, सेक्रेटरी हनुमंत करे, खजिनदार इलाई अत्तार यांची निवड करण्यात आली. यावेळी संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.